सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल आणि खुश असाल आपापल्या फॅमिलीसोबत. सो येस, मी पण खुश आहे. आणि बघा, 2025 हा नवीन वर्ष लागलेला आहे, सुरुवात झालेली आहे आणि आज आहे 1 जानेवारी. माझ्याकडून व माझ्या फॅमिलीकडून सगळ्यांना नवीन वर्षाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy New Year all my YouTube family. सगळ्यांनी नवीन वर्षाचे काही ना काही संकल्प नक्कीच केले असतील, केलेच असणार आहे. मी सुद्धा एक संकल्प केलेला आहे, तो मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. सांगणार पण आहे आणि तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दिसणार पण आहे की मी काय संकल्प केलेला आहे. खूप छान आहे. खूप मी असं नवीन वर्षाचा विचार करून ठेवलेला आहे, असं असं करणार आहे म्हणून. तर व्हिडिओ बनवायचं कारण, <laughs> मला हसायला येते. व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे, मी बघा मागचा व्हिडिओ बनवला होता, <coughs> सॉरी, तर त्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स आल्या होत्या की ओव्हर ॲक्टिंगची दुकान, ओव्हर ॲक्टिंग, किती ओव्हर ॲक्टिंग करते अँड ऑल. सो मी सांगते ओव्हर ॲक्टिंग कशाला बोलतात, ठीक आहे. ओव्हर ॲक्टिंग म्हणजे कसं, हे बघा आता मी करून दाखवते तुम्हाला. हे आहे ओव्हर ॲक्टिंग. असं झालं, तसं झालं, अगं बाई, अगं अरेच्या बाई, काय हा प्रकार, अगं बाई बाई, त्याला म्हणतात ओव्हर ॲक्टिंग. मागच्या व्हिडिओमध्ये तर मी असं केलं नव्हतं, अ अ अ अ अ हे तर नव्हतं केलं मी मागच्या व्हिडिओमध्ये, एवढं असं तोंड वगैरे ओव्हर ॲक्टिंग एक्सप्रेशन्स असे तर मी दिले नव्हते. साधं सिंपल नॉर्मली मी बसून व्यवस्थित बोलत होते. सो हे ज्यांनी पण कमेंट केलेत ना ओव्हर ॲक्टिंग अँड ऑल, कदाचित त्यांना आहे ना खूप एक्सपिरियन्स आहे ओव्हर ॲक्टिंगचा, ते करत असतील ना, जसं जसं स्वतः असतं ना तसं ते समोरच्या व्यक्तीला समजत असतात की ही पण तशीच असेल म्हणून. तर दुसरी गोष्ट अशी, अगं बाई किती नाकातल्या नाकात बोलती, जरा नीट बोल. बाई मला एवढंच सांगायचंय, नाकातल्या नाकात कसं बोलतात माहितीये का?
अगं बाई, मी नाकातल्या नाकात नाही बोलत ग. बघ, नाकात बोलल्यानंतर माझा आवाज कसा येत होते. असा येत होता का मागच्या व्हिडिओमध्ये माझा आवाज? नाही ना, नीट येत होता ना. कान असेल तर नीट जाऊन पुन्हा बघ माझे व्हिडिओ. मी नाकातल्या नाकात बोलले का? हे झालं नाकातल्या नाकात बोलणं.
मी असं तरी बोलले नव्हते ना. तर फरक बघा तुम्ही, इथे डिफरन्स बघा. नाकातल्या नाकात बोलल्यानंतर कसा आवाज येतो आणि इथून बोलल्यानंतर कसा आवाज येतो. ठीक आहे, नाकात माझं तोंड नाहीये जे मी नाकातून बोलायला. मेंटल बेअक्कल बायका, ज्यांनी ज्यांनी असे कमेंट्स केलेत ना त्यांना हे टुल्लू उल्लू काय म्हणतात, बाबाजी का ठुल्लू. हां, बोलता येतं मला पण, समजलं का? तुम्हालाच येत नाही असले घाण कमेंट करायला. ओके, तर नेक्स्ट बघा असं आहे. पुष्पाचा व्हिडिओ बघितला असेल सगळ्यांनी, है ना? बघितलाच असेल. मी सुद्धा पुष्पा व्हिडिओ येण्याची वाट बघत होते. सो फायनली काल तो व्हिडिओ आला आणि मी पाहिला. जे जेवढा माझा त्यामध्ये सीन होता ना, तेवढाच सीन सरांच्या बायकोचा होता. सेम ॲज तसंच, थोडं फक्त फक्त एवढंच की डायलॉग्स वेगळे होते. शेवट शेवटचे ऑन the spots घेतलेले आहेत काही काही सीन्स. 30 ते 40%च ती स्क्रिप्ट आवडली होती. आवडली होती म्हणजे ओके ओके होती. तर बाकी मला काही स्क्रिप्ट आवडलीच नव्हती. मेन म्हणजे ते ज्यांनी पॉईंट म्हणजे ते टॉपिक घेतला होता दूधवाल्याचा, हेच मला मुळात टॉपिक आवडलाच नव्हता. सो आता आपण काय बोलू शकत नाही ना. चला म्हणलं आता दिला रोल तर आपण करूया, है ना. आता मला ज्यामध्ये घेतात, ज्यामध्ये मला बोलवतात शूटसाठी, मला तर यावंच लागतं, कारण की कमवायचं तर सगळ्यांना आहे, पोट तर सगळ्यांनाच भरायचं आहे, है ना. नाही बोलून कसं चालणार ना. तर मग मी गेले, शूट वगैरे केलं सेम, आणि ती स्क्रिप्ट भली मोठी होती, त्याच्यामुळे 3-4 दिवस गेले. आणि तो पण 40-45 मिनिटाचा काहीतरी व्हिडिओ होता. आणि त्यामध्ये पण त्या 40 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये माझा 3 ते 4च मिनिटाचा सीन होता. सेम ॲज सरांच्या बायकोचा पण तेवढाच सीन होता आणि तसंच होतं, सामी फिलिंग, सामी फिलिंग.
क्या क्या बोला तूने?
असंच होतं माझं पण, तेवढंच होते. आपण थोडंसं जरा मागे जाऊयात. ज्यावेळेस पांडुरंग सर फिरायला गेले होते बघा, एका डोंगरावरती थांबले होते आणि तिथे पांडुरंग सरांच्या बायकोनी असे काही डायलॉग्स बोलले होते की मला घेतलं असतं तर व्हिडिओ चांगला चालला असता, तुम्हाला पाहिजे तितके व्ह्यूज मिळाले असते, तिला घेतलं त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणलंच होतं की व्हिडिओ चालणार नाही, व्ह्यूज येणार नाही, लोक जे बोलतात ते बरोबर बोलतात. ओके, लोकांना जे दिसतं ते बोलतात लोक. सो आता मग तुमच्या मनासारखं झालं ना, तुम्हाला घेतलं ना श्रीवल्लीच्या रोलला, तर मग आता मी एक 10 मिनिटापूर्वी व्हिडिओ बघितला, एका दिवसाला 60,000 व्ह्यूज आहेत. मग एवढेच व्ह्यूज मिळवायचे होते का तुम्हाला? 60च हजार? मला वाटलं आता लोक एवढं कमेंट करतात आहे की बाबा श्रीवल्ली म्हणून पूजाला घ्यायला पाहिजे होतं, रियाच्या ऐवजी पूजा पाहिजे होती, रियाच्या ऐवजी पूजा पाहिजे होती, श्रीवल्लीचा रोल पूजाला पाहिजे होता, अमुक पाहिजे होता, तमुक पाहिजे होता, etcetera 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 etcetera. Okay, so त्यांनी घेतलं ना सरांनी, मग 60च हजार व्ह्यूज का? मला वाटलं मिलियनला जाईल. तुमची डिमांड होती ना की रियाच्या ऐवजी पूजाला घ्यायला पाहिजे होतं, पूजा ताईला घ्यायला पाहिजे होतं, पूजा मॅडमला घ्यायला पाहिजे होतं. बस एवढेच व्ह्यूज मिळवून दिले तुम्ही. अरे मिलियनला का नाही गेला व्हिडिओ? आमचा पण तेवढाच आहे, 80च्या आसपास काहीतरी आहे, मी काल पाहिला, चेक केला. सो 60च हजार व्ह्यूज,
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है.
कुछ तो गडबड है. हां, व्हिडिओ खाली चांगले कमेंट्स आलेत बरं का. मी असं वाईट बोलत नाहीये, मी वाईट बोलत नाहीये, तुम्ही मनावर घेऊ नका, ठीक आहे. मी वाईट बोलत नाहीये की म्हणजे बरं झालं हिला घेतलं म्हणून हिचा पण व्हिडिओ नाही चालला, नाही. माझी पण अपेक्षा होती की चला पूजाताईंनी मेहनत केली, ॲक्टिंग केली, चांगली केली, 50 रिटेक का घ्यायना, पण डायलॉग बोलले बाबा, 2-4 शब्द काय होते ते बोलले. पण व्ह्यूज एवढे कमी का? पब्लिक झोपली का काय? अजून व्हिडिओ बघितला नाही तुम्ही? नसेल बघितलं तर जावा पूजाताईंचा व्हिडिओ बघा, पुष्पा 2 आलेला आहे, काय भारी ॲक्टिंग केली त्याच्यामध्ये पूजाताईंनी. <coughs> सॉरी <laughs> सॉरी, मी असं का रिॲक्ट करते माहिती का? कारण की लोकांनी जे कमेंट केली ना, ओव्हर ॲक्टिंगची दुकान, ओव्हर ॲक्टिंग अँड नाकातल्या नाकात बोलते. सो मी म्हणते मी ओव्हर ॲक्टिंग तर केली नाही, तरी लोक ओव्हर ॲक्टिंग केली म्हणतात ते. मग क्यों ना ओव्हर ॲक्टिंग ही हो जाए, ओव्हर ॲक्टिंग ही सही भाई. मी ओव्हर ॲक्टिंगच करणार आता. जळा अजून जळके लोक जळा. आणि जे मला चांगले कमेंट, खूप जणांनी मला चांगले कमेंट केलेत बरं का, खूप जणांनी मला पॉझिटिव्ह बोलले, तर छान वाटलं. Thank you so much सगळ्या ऑल ताई जे माझे चांगले चांगले कमेंट्स करतात, ताई लोक, दादा लोक, सो सगळ्यांना thank you so much. आणि स्पेशली तुम्हाला माझ्याकडनं happy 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 new year. चला तो विषय वेगळा. सो आपण कुठं होतो? व्ह्यूजकडे. 1 मिलियन व्ह्यूज का नाही आले? मला वाटलं 1 मिलियनला जाईल, व्हायरल होईल आणि पूजाताईंना रोहित शेट्टीचाच फोन येईल. रोहित शेट्टी माहिती आहे ना, पिक्चर बनवतो तो नवीन नवीन. तर मला वाटलं पूजाताईंना डायरेक्ट मुंबईवरनंच फोन येतो का काय की.
क्या क्या बोला तूने?
ह्यांची ॲक्टिंग बघून, व्ह्यूज बघून. तसं काही झालं नाही, दिसत नाही मला. ठीक आहे, चला, कोई बात नाही, होत आहे. आणि पूजाताईंनी ॲक्टिंग मस्त केली, मी ॲक्टिंगला नाव नाही ठेवते. सो सगळ्यांचे कमेंट्स पण खूप मस्त, वा पूजाताई, वा अमुक, वा तमुक. सो तुम्ही व्हिडिओ बघा ना, तुम्हाला पूजाताई हवी होती ना व्हिडिओमध्ये, तुमची लाडकी पूजा वहिनी, पूजा ताई, पूजा तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिजे होती ना, सरांनी तिला घेतली ना, मग तुम्ही माझ्या नावाचे कमेंट का करता की दाखवून दे रियाला कशी ॲक्टिंग केली, बघ म्हणावं, बघ म्हणावं तिने ॲक्टिंग कशी केली, आता सांग तिला, आता तिची जळत असल, आता तिची हे होत असल. बाई, ही जिनी पण कमेंट केली आहे ना, त्या बाईला सांगते मी, मी 1% सुद्धा जळले नाही, 1% सुद्धा. इनफॅक्ट मला सुद्धा खूप आवडला तो रोल, खूप मस्त छान प्रकारे केला त्यांनी रोल. सो जळण्याचा काही विषय येतच नाही, येतच नाही, कारण की ॲक्टिंग मला पण जमते, मग त्याच्यामध्ये जळण्यासारखं काय आहे बाई? ॲक्टिंग मी पण करते, मी का जळू? हे का जळू मी? मला फक्त एवढंच बघायचं होतं की जेव्हा ते बोलले होते ना की मला घेतलं असतं तर तुम्हाला पाहिजे तितके व्ह्यूज मिळाले असते. सो मी त्याची वाट बघत होते, पाहिजे तितके व्ह्यूज येतात का? आणि सगळ्यांना तर भरभरूनच व्ह्यूज पाहिजे असतात ना. सो 60,000 आले ते प्रश्न पडलाय जरा मला. It's okay, चला चालेल, अजून पुढे चालला तर नशीब. आता एक सांगते मी, तर हे बघा, मागचा जो व्हिडिओ होता आमचा पुष्पाचा, खरं सांगते मला ते 30 ते 40%च, 30 ते 40%च मला ती स्टोरी आवडली होती, ठीक आहे. आणि बाकीची मला ती स्टोरी आवडली नव्हती आणि लिहिलेलं पण नव्हती पूर्ण स्टोरी, काही काही ऑन the spot घेतलेले आहेत. मेन तो टॉपिकच मला आवडला नव्हता, दूधवाला. आपण त्या व्यतिरिक्त कुठलाही घेऊ शकलो असतो, बट आपण एवढं नाही बोलू शकत है ना. आता स्क्रिप्ट लिहिली म्हणल्यावर मग आपण नाही बोलू शकत ना मध्ये, ते काहीतरी विचार करूनच लिहिला असेल, बट सगळ्यांचे थॉट्स वेगवेगळे असतात है ना. सो माझ्या थॉट्सनुसार, माझ्या थिंग्सनुसार ते दूधवाला हा टॉपिक मला एवढा आवडला नव्हता. आणि मी ज्यावेळेस स्टोरी वाचली होती, थोडी बोरिंग पण वाटत होती मला, पण मी नाही सांगितलं, माझं काम होतं, मी माझं केलं आणि गेले. हा जो पुष्पा होता, आत्ता सरांनी केला, ती स्टोरी मला खूप आवडली. त्याच्यामध्ये पंचेस चांगले होते, कॉमेडी सीन चांगले होते, स्टोरी चांगली होती, ॲक्टिंग पण ह्यावेळेस सगळ्यांनी मस्त मन लावून केली होती, सगळ्यांचे लुक्स वगैरे सगळे छान होते, मस्त होतं, मला आवडलं होतं ते. ही स्टोरी मला आवडली. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हणलं होतं की कुणाला घेतलंय हे मॅटर नाही करत, है ना, ह्याच्यामध्ये कोण काम करतंय हे मॅटर नाही करत, मॅटर कंटेंट काय आहे तुमचं, स्टोरी काय आहे ते मॅटर करते. ही मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं. हे तुमच्यासमोर मांडायचं होतं. विनाकारण माझं नाव कुठं ना कुठं येत आहे, दम येत आहे. तुम्ही तर सगळ्यांचे व्हिडिओ बघत असाल की कोण काय काय बोलतंय मला, माझ्यापर्यंत येतंय ते कमेंट्सद्वारे. मी आधी पण म्हणलं, मी कोणाचे जास्त व्हिडिओ बघत नाही. पांडुरंग सरांचेच मी ब्लॉग बघत होते. तर आता आता मी पूर्ण बघते, कुठं माझं नाव घेतात का, कुठं काय मला श्राप देतंय का कोण, कोणी मला कपटीसारखं बोलतंय का, कुचकसारखं कोण बोलतंय का, पांडुरंग सर माझ्याबद्दल काय वाईट बोलतात आहे का, हे ऐकण्यासाठी ते मी व्हिडिओ त्यांचे पूर्ण बघते. बाकी मी कोणाचे बघत नव्हते. तर एक दोन काल संध्याकाळी मला अशी अशी कमेंट आली की बाबा तुमच्याबद्दल असे वाईट वाईट बोलत आहेत लोक, तुम्ही व्हिडिओ बघा जाऊन, असं तसं. मी काही कोणाचे व्हिडिओ बघत नाही, बघायचं पण नाही. कुणी काही पण बोलू दे, मला बघायचं पण नाही कोणाचे व्हिडिओ. कमेंट करणाऱ्यांना मी सांगते की काही माहिती नसतं, है ना, कोणाला काही सुद्धा माहिती नसतं. उचलायची जीभ लावली टाळ्याला, असंच ना, उचलली जीभ आणि लावली टाळक्याला, काय म्हणतात त्याला, उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, हां असंच काहीतरी आहे. आम्ही घरी हिंदी बोलतो. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की मी म्हणजे मागच्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की आम्ही घरी हिंदी बोलतो. तर हिंदी का बोलतो? हिंदी बोलतो याचा अर्थ असा नाही की मी मोमेडियन आहे, मी मुस्लिम आहे. नाही, मी मोमेडियन मुस्लिम नाही आहे, मी हिंदू राजपूत ब्राह्मण आहे. समजलं? हिंदू राजपूत ब्राह्मण आमची कास्ट आहे. सो तुम्हाला माहिती असेल राजपूताना, ऑब्विसली आम्ही राजपूत असल्यामुळे घरामध्ये हिंदी बोलतो. हांजी हांजी असं आम्हाला करावं लागतं. त्याच्यामुळे इकडे तिकडे टोन होते माझी, बट माझं स्कूल, माझं क्वालिफिकेशन सगळं मराठीमध्ये झालेलं आहे. अँड मला हिंदी, इंग्लिश, मराठी हे सगळं येतं. चला, हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. बोलून बोलून आता माझं तोंड दुखायला लागलं, कारण की अशी पण एक कमेंट आली होती की बाई किती हळूहळू बोलती, जरा पटापटा बोल ग बाई. त्याच्यामुळे बघा मी फास्ट फास्ट बोलले. अँड
नाकातून काय मी बोलले नाही बर का.
असा आवाज येतो ना नाकातून बोलल्यावर, आणि इथून बोलल्यावर असा आवाज येतो. काय माहिती, लोक स्वतः तसं करतात म्हणून दुसऱ्यांना तसंच समजतात, स्वतःसारखंच समजतात बाबा. नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये दिसेल मी काय संकल्प केलाय नवीन वर्षाचा. सो वेट अँड वॉच. आणि तुम्ही काय संकल्प केलाय ते पण मला कमेंट करून सांगा. आणि देव करो ती तुमची इच्छा पूर्ण हो. मी प्रेयर करेल तुमचे जे सगळ्यांनी जे संकल्प केला असेल नवीन वर्षाचा ते पूर्ण हो. मला बघा तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तर मला तुम्ही सपोर्ट करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा तुमचं काय मत आहे, तुमचं काय संकल्प आहे, काय वाटतंय तुम्हाला, नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने माझ्या प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पडेल. सो चला, पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year. So bye bye and take care.